हाय नमस्कार मित्रांनो. तर एवढ्या रातचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की आता दिंड्या चालू झाल्या आहेत आणि दिंड्या चालू असल्यामुळं आमची सगळ्यांची तयारी झाली. तयारी झाली म्हणजे आमच्या मित्राच्या घरी आलेली दिंडी. तर आम्ही दिंडीचा महाप्रसाद खाण्यासाठी चालू. हां, काय म्हणते जिमी, काय म्हणते जिमू?
नाही बसल्या बसल्या मान टाकली
का ग जिमू, काय म्हणते, काय म्हणते तिला? अरे जिम्या, यायचं तुला, यायचं काय तुला?
काय म्हणते मला काय म्हणते यायचंय आता तुमच्याकडे हात घ्या.
हो वा जिम्या, हो वा जिमू. पप्पी किती माझी पप्पी जिमी इथं
<laughs>
काय म्हणते, काय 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 बघ काय म्हणते,
जिमी बघा ना चावून चावून कसं केलंय तिने. अ हि लय दिसतंय अहो, ही लय दिसतंय.
काय होय, तिला ते मलम लावाय तिला आता ती बाळ
तिला थोडीशी तिथं माशी जरी आली तरी ती कशी तोंडाने लय खाजवते.
ती खाजवती बरं का, पण तिला काय करते आता, पिलं व्हायला लागले. मम्मी उरक ना, चल
खा शिळी ती खायला
तुला प्रसाद आणतो.
खायला लागली.
चला जाऊया. इथं गावातच आहे. आता वरती चाललोय आम्ही वस्तीवरती. चला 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 वरती फिरती चला. जीवरोडे आमच्या गावामध्येच आहे दिंडी. दिंडी सोहळा चालू असल्यामुळे आम्ही बी चाललोय महाप्रसाद खाण्यासाठी.
पालखी पालखीच की जिमे येतो माघारी.
पालखीच. हा चला.
चाललो चला ऑन the way. आता आलो बघा घरी आणि उद्या अजून जायचंय बघा जेऊरमध्ये मोठी पालखी आली बघा निवृत्ती महाराजांची, तर तिकडे पण जायचंय. उद्या किती वाजता जायचंय?
काय पहाटे पाच वाजता.
मम्मी तर म्हणती पाच वाजता जायचंय. तर चला तुम्ही उद्याचा ब्लॉग पण बघा.
हाय नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज जीवरमध्ये मोठी पालखी आहे, आम्ही जाणार आहे बघायला. तर सकाळी रात्री आम्ही गेलतो मित्राच्या घरी पालखी सोहळा बघायसाठी. तर चला, उरकलं का, झालंय का?
झाले
चला आम्ही देवपूजा वगैरे केली मस्तपैकी. आता वाजलेत किती, चला बहुतेक दिंडी हां तरी असू दे. तर आजचा ब्लॉग कोणी कोणी बघितला तेवढं कमेंट करून सांगा, आहे का ना मस्तपैकी.
हा
चला आमची देवपूजा झाली दत्ताची. चला की कोंबड्या काय म्हणतोय ते घाल गुलाब बघू, तिकडे गुलाब लावतो.
लावायचं ना पालखीला नाही जरा पालखीला नाही.
पालखीला न्यायचंय. तर आमच्या इथं बी दिंडी बसली ते समोर, तुम्हाला जाताना दाखवतो.
साड्या कशा वाळायला टाकल्यात बघा. इथं दिंडी बसली आता गावात. तर आम्ही चाललो आता मोठ्या दिंडीला. इथे हे बघा ही बघा सूचना चालू आहे, फोटोशूट चालू आहे पालखीचे. आणि इथं थांबलेली वाटतं पालखी.
काय चालत पालखी ती.
आता चालत निघालेत बघा, टप्प्या टप्प्याने लोक बसलेत.
या पालखीत मोठी आणि निवृत्ती महाराजाची पालखी आहे ना, तर आपण चालत जाऊ.
आम्ही आता चालत जाणार आहे थोडं घालवायला घालवायचं. तर ही लागलं बघा आपल्याला आता जेवण. हे बघा थोडं पुढं आलं की दुसरी पण पालखी भेटली. हे पण चालू.
काल भैरवनाथ पालखी.
काल भैरवनाथ पालखी.
बोलत जा.
आता आता मेन जेऊर मध्ये आलो बघा आणि इथनं पालख्या सुरू झालाय बघा.
आता बस स्टँड
आता गाडी काढायची पंचायत आहे आपली.
जाते जाते एकाकडे जाते.
आता आहे ना निवृत्ती महाराजांच्या पालखी मध्ये होती बघा, पण इथं पण एक पालखी, पण ती काय आम्हाला सापडली नाही. ती पालखी गेली पुढं. तर आता आम्ही जाणार आहे त्या पालखीच्या दिशेने. तर आता दोन दोन चार चार पाच पालखी गेले बघा मागून. आम्ही गाडीचं दर्शन घेत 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 तर मेन पालखीकडे चाललोय. इथंच होणार होती, इथंच दर्शन होणार होतं, पण पालखी गेली पुढं. तर चला आपण पुढे जाऊ. ती जेऊरचा बायपास आहे बघा.
सगळीकडे बायपास.
सगळं बायपास वर नाही किती पाच ते सहा झालं पालखी झालं. पुढं पण नाही बघा.
ही माळ्याच्यातली पालखी, माळ्याच्यात मध्ये.
हे बघा आतमध्ये इथं होते बघा, तिथं थांबलेली.
तर आता आम्ही पोहोचलो शेलगाव मध्ये. पालखी तर आपल्याला म्हणजे इथं थांबते ना पालखी.
पुढं मंदिराकडे तिकडे गावात थांबते, इथं नाही.
काय अरे इथं पालखी, ठीक आहे, इथं पालखी.
कुठे?
तुम्ही काय बघताय?
मग चला की पाया पडून येऊ.
चला पाया पडायला चला.
माऊली लावा की.
ला ला पालखी इथंच आहे ना मोठी पालखी.
हो.
दुसरा गंध नाही का तसला पिवळा?
यो.
हा
पिवळा नाही, ते पिवळा नाही ना आपल्याकडे.
नाही का? बरं लाव.
हे विठ्ठलाचं आहे.
आपण आधीच हे लावले खाली.
हा.
पालखी इकडेच आहे ना?
पालखी.
दुपारच्या विसाव्याकरता म्हणून
पालखी इथंच आहे. आम्ही तिकडं चालत चालत इथं आलो आहे का ना?
विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज
हा,
मम्मी चालत आहे. ठीक आहे, निवृत्ती महाराजाचे दिंडी.
या शेलगावच्या
दिंडी. चला,
भगवान बाबाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये बोलण्याचा मी प्रयत्न करतो.
ठीक आहे, इथं पालखी. चला,
तरी अवधान ऐकले दिजी,
रांगच आहे रांग. चला रांगेत चला.
मग सर्व सुखाशी पात्र होईल. या ठिकाणी घेतलेली आहे.
आता आम्ही लागलो बघा रांगेला पाया पडायला. हे बघा अशी रांग आहे.
या ओळीच्या माध्यमातून
त्यांनी थांबले तिथंच. चला तिथं
महावैष्णव माऊली ज्ञानेश्वर महाराज
लाईन.
सर्वांना उद्देशून माऊलींना वाचलं. निवृत्तीनाथ महाराजांनी हा तुम्ही जरी माझ्यावर थोडेसे रागाने पाहत असाल, तरी तुम्हाला असं वाटत असेल की हे समोर असताना असं बोलतो.
झालं झालं दर्शन. चला चला
ऐका, म्हणजे कोणी कोण ऐका आणि काय हे माऊली माऊलीचा अधिकार होता तो तरी सुद्धा
चला, झालं दर्शन. घ्या आणि इथंच ठेवा. हा मांडा असे जायचं काय? हा चला इकडे फोटो काढू. या या मंदिरा बस, पालखी बस काढ, पालखी बस काढू.
हा जो जो जन्माला आला तो तो जाणार.
पड बाय.
येथे नाही उरू आले अवतार, येरत पामर जीवती.
हा पड असतो.
मोठमोठ्याला आयुष्य घेऊन आले ते गेले. अनेकांनी जगण्याकरता अनेक प्रयत्न केले नाही का?
थांबा थांबा.
हिरण्यकश्यपू सारख्या, याच्यापासून नको, त्याच्यापासून नको, त्याच्यापासून नको, कशापासून नको, पण तुला.
दर्शन वगैरे झालंय मस्तपैकी. आमचे फॅन निघाले मस्त काका, <laughs> आहे का नाही?
पोलीस मामा.
तर चला जाऊया आपण घरी.